सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. श्री चैतन्य सद्गुरू कानिफनाथ महाराज प्रकट दिन सोहळा उत्साहात संपन्न. बोपगाव, तालुका पुरंदर. श्री नवनाथ देवस्थान पंचायत कमिटी ट्रस्ट बोपगाव व श्री तीर्थक्षेत्र कानिफनाथ गड येथे श्रीमंत सद्गुरू श्री शंकर महाराज केडगाव यांचे गुरुवर्य श्री अशोकदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली श्री चैतन्य सद्गुरू कानिफनाथ महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. या सोहळ्याच्या निमित्ताने दिव्य तीनशे एक यज्ञकुंडामधून दत्तयाग व नवनाथ यागाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून धार्मिक वातावरणात दुग्धधारा अभिषेक, होमहवन, महाआरती, जन्मोत्सव पाळणा, पारंपरिक छबिना, पाल पालखी मिरवणूक अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचा उत्साहात पार पडला. राज्यभरातून हज आलेल्या हजारो भाविकांना या सोहळ्याचे दर्शन घेतले. विश्वस्त मंडळाने शिस्तबद्ध आयोजन करत भाविकांसाठी महाप्रसाद देखील व्यवस्था केली होती. समस्त ग्रामस्थ, बोपगाव व पंचक्रोशीतील भक्त या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
पाचारिता साह्य व्हावे कार्यासी. दंभे देव गण धिक्करती तयासी, जो बाळा जो जो रे जो जो. न देता आशिष निघती स्वर्गासी, विटंबिले देव गण गंधर्वासी. टांगिले उराटे अवघे वृक्षासी, पाहुणे हरिहर हस्ते तयासी, जो बाळा जो जो रे जो जो. उभय कानी गोरक्षकानी, केले हिमालय तप दोहिनी. नव्हते जाणत कोण कोणास कोणी, विवादे गुरु भेट घडविली तयाने, जो बाळा जो जो रे जो.
लोकोनी श्रीराज्य जिंकला मारुती, जिंकला काम शिष्य मेळा संगाती. छत्रे चामरे गौरवे मच्छिंद्र जती. राजे महाराज नाथ चरणा वंदिते, जो बाळा जो जो रे जो जो. शिवदत्त अनुग्रही जालिंद्रनाथ, तयांचा सत्शिष्य कानिफनाथ. सातशे शिष्य मेळा गोपीचंदा सहित. देव कानोबा जगा उद्धारित, जो बाळा जो जो रे जो जो. द्वारकेचा राणा कान्हा कैवारी, बोपगावी वास्तव्य केले डोंगरी. गवळी बाबा लोळे चरणावरी.
पुरंदरचे पत्रकार ए पी माने साहेब यांचं या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने सन्मान केले जाते. मी गडाचे उपाध्यक्ष दीपक खडतरे यांना मी विनंती.
देवस्थान ट्रस्टचे सर्व संचालक मंडळ असेल, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव, खजिनदार, त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या सहकार्यानं मोठ्या प्रमाणावर या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली. त्याला अनुसरून आज पहाटे नाथांचा अभिषेक, त्यानंतर होम हवन, आरती, महाप्रसाद भव्य दिव्य प्रमाणात सुरू आहे आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज या ठिकाणी श्री क्षेत्र कानिफनाथगड बोपगाव येथे रंगपंचमी यात्रेप्रमाणे भव्य दिव्य असा उत्सव सोहळा सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या सोहळ्याचं स्वरूप अतिशय मोठ्या प्रमाणावर असेल. यामध्ये ग्रामस्थ असतील, देवस्थान ट्रस्ट असेल, त्याचप्रमाणे सर्व आज आपण देवस्थान ट्रस्टने सर्व या पश्चिम भागातील सर्व शाळांना निमंत्रण दिलं, त्यामुळं जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, विविध हायस्कूल असतील, यांनी या ठिकाणी त्यांचे एक पर्यावरण सहल, त्याचप्रमाणे हा धार्मिक कार्यक्रम याचा सहयोग मिळून आला.
कानिफनाथ गड या ठिकाणी आज नवनाथ देवस्थान पंचायत कमी समिती ट्रस्ट यांच्या वतीनं कानिफनाथ प्रकट दिनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि अतिभव्य असा साजरा करण्यात आलेला आहे. या निमित्ताने या परिसरामधील सर्व भाविक भक्त, समस्त ग्रामस्थ बोपगाव, त्याचप्रमाणे या भागातील सर्व प्राथमिक आणि हायस्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं अतिशय उत्साहपूर्ण असा हा कार्यक्रम सकाळपासून पार पडत असताना या ठिकाणी यज्ञाचा कार्यक्रम झाला, त्या कानिफनाथ प्रकट दिनाचा कार्यक्रम झाला, त्यानंतर छबिनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असताना हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा अतिशय प्रचंड असा हा कानिफनाथ प्रकट दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे.
चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या आज पवित्र गडावर आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थ बोपगाव आणि नवनाथ देवस्थान ट्रस्ट बोपगाव यांच्या संयुक्त विद्यमाने कानिफनाथ महाराजांचा प्रगट दिन सोहळा अतिशय उत्साही वातावरणात साजरा होत आहे. यावर्षी या प्रगट दिन सोहळ्याचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षापासून देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी हा सोहळा चांगल्या प्रकारे पार पाडण्याचं नियोजन चालू केलेलं आहे आणि मागील वर्षीपेक्षा यावर्षी अत्यंत चांगला प्रतिसाद भाविकांच्याकडून या कार्यक्रमाला मिळाला आहे. या ठिकाणी आज कार्यक्रमानिमित्त बोपगाव आणि परिसरातील एकूण जवळजवळ बारा ते तेरा शैक्षणिक सहली आलेल्या आहेत कार्यक्रमासाठी. त्याचप्रमाणे बोपगाव आणि परिसरातील भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. आज पहाटेपासूनच या ठिकाणी काकडा जागर वगैरे कार्यक्रम सुरू झाले आहेत. सकाळी होम हवन साडे अकरापर्यंत, त्यानंतर भजन सोहळा, त्यानंतर पाळणा आणि त्यानंतर महाराजांची आरती होऊन त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम आता चालू आहे आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडत आहे. दुपारी दोन वाजता ढोल पथकाचं या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. असे अशा प्रकारे अतिशय उत्साहामध्ये आजच्या या दिवसभराचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. सर्व भाविकांना, ज्या ज्या भाविकांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली कार्यक्रमानिमित्त, त्या सर्वांचं देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि सर्वांना धन्यवाद.
आज जो कानिफनाथ गडावर कानिफनाथांचा जो प्रकट दिन साजरा करण्यात येत आहे तो मोठ्या संख्येने सगळ्या पंचक्रोशीतील सर्व भाविक, सर्व पंचक्रोशीतील शाळा सगळ्या हजर राहिल्या आणि सर्वांचा महाप्रसाद हे ते आलेल्या सर्व भक्तांचं मी मनापासून आम्ही ट्रस्टच्या वतीने सर्वांचं आभार मानतो, स्वागत करतो.
जय शंकर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोल चैतन्य कानिफनाथ महाराज की जय, सद्गुरु शंकर महाराज की जय. आज बोपगाव देव येथे चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये सद्गुरु चैतन्य कानिफनाथ मंदिर महाराजांच्या वा प्रगट दिनाचा जो कार्यक्रम आहे त्याचं यज्ञ करण्याचं पुण्यपावन असं सेवा आमच्या सद्गुरु शंकर महाराज मठ अहिल्यानगर केडगाव या सेवा मंडळाला भेटली. त्याबद्दल सद्गुरु शंकर महाराजांच्या आणि सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सकाळी श्रींचा महामस्ताभिषेक, सहस्र जलाधाराभिषेक आणि सहस्र कलशाभिषेक नाथांचा झाला. अभिषेक झाल्यानंतर नाथांना सुगंधी उठणं, तेल अभ्यंग स्नान झाल्यानंतर नाथांना नाथांची महापूजा झाली. त्यानंतर नाथांना एकशे आठ महानैवेद्यांचा महाभोगांचा नैवेद्य ठेवण्यात आला. त्यानंतर यज्ञसेवा चालू झाली. आज आपल्या इथे सद्गुरू शंकर महाराजांच्या कृपेने व चैतन्य कानिफनाथ महाराज आणि नवनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने येथे दत्तयाग व नवनाथ यागाचे नियोजन केले होते. तीनशे कुंडात्मक दत्तयाग व नवनाथ यागाचे भव्य दिव्य असं आयोजन आज बोपगाव देव चैतन्य सद्गुरू चैतन्य कानिफनाथ महाराजांचे सेवा मंडळ आणि हिदाले ट्रस्टी यांनी फार उत्तम असे नियोजन करून आम्हाला सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळाला, पिसोळी अवताडवाडी इथली सेवा मंडळाला हा अलभ्य लाभ असा या सद्गुरू चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या प्रगट दिना दिवशी भेटला व त्यानंतर नाथांचा यज्ञाचे महाआहुती पूर्णाहुती झाल्यानंतर आरती झाली व आरती झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम होऊन नाथांच्या पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि नाथांच्या पाळण्यानंतर महाराजांच्या मिरवणुकीचा म्हणजे श्रींच्या मिरवणुकीचा कार्यक्रम होऊन महाप्रसादासाठी लाभ सर्व भक्तांनी घेतला. तर असंच सद्गुरू चैतन्य कानिफनाथ व नवनाथ महाराजांच्या अखंड कृपा आशीर्वादाने बोपगाव देवाच्या बोपगाव देवाच्या समस्त ग्रामस्थ व या इथल्या ट्रस्टी मंडळाने व सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळ अहिल्यानगर, केडगाव, अवताडवाडी व पिसोळी इथल्या सर्व सेवेकऱ्यांनी जो अमूल्य असा लाभ सद्गुरू चैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व यांच्या मार्गदर्शनाखाली सुनियोजित असा कार्यक्रम फार सुंदर झाला. त्याबद्दल मी समस्त ट्रस्टींचं मनापासून धन्यवाद मानतो आणि सद्गुरू चैतन्य कानिफनाथ महाराजांनी आम्हाला या सेवेचा एक अनुभव दिला आणि या सेवा करून आमच्याकडून घेतली, त्याबद्दल मी चैतन्य कानिफ.